मी आपलं लक्ष वेधू इच्छितो द्वारी खरेदी नोंदणी ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून माँग होत असताना नोंदणी प्रक्रिया अत्यंत झाली दिवसाला चार ते पाच अर्जाची नोंद आपल्याला पाहायला मिळाली परंतु जी मुदत दिली होती पंधरा जून पर्यंत प्रत्यक्षात ऑफलाईन अर्ज जवळपास दोन हजार अर्ज प्रलंबित असून चांदूरबाजार अचलपूर मध्ये शेतकऱ्या शेतकऱ्या शेतकरी वंचित राहिलेले आहे एक मिनिट एक एक मिनिटात सांगाय एक एक मिनिटात आता पंचवीस लोक झालेली आहेत अजून दहा त्याच्यानंतर उरलेले नोंदणीला केला वाढ पाहिजे ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहे तिथे पडून आहे परंतु ज्वारी नोंदणी शेतकऱ्यांची नोंदणी न झाल्यामुळे ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहेत आणि शेतकरी वंचित राहील प्रत्यक्षात छत्तीसशे एकाहत्तर भाव असताना मार्केटमध्ये बाराशे ते साडेबाराशे रुपये खरेदी प्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे त्यामुळे आपण आपल्या माध्यमातून विनंती करतो की ऑनलाईन जे अर्ज हे प्रक्रिया आहे तिची तारीख वाढवून शेतकऱ्यांना मदत करावी तसेच माझ्या मतदारसंघात आता मौकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे शिळचं कांद्याचं आणि संत्राचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याची पीक पाहणी झालेली आहे परंतु शासनातर्फे शेतकऱ्यांना मदत द्यावी मी आपल्या मार्फत विनंती करतो धन्यवाद बाबाजी काळे